माध्यमातून.
मी सुरेश पवार, तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या लोकमंगल कारखाना, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव या कारखान्याअंतर्गत तळणी तांडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील ऊसतोड कामगार आहेत. ते ऊसतोडीचे काम करत असताना नदीहत्तरगा किल्लारी परिसरामध्ये ऊस तोडत असताना 2 दिवसा अगोदर एक ऊसतोड कामगार विजय रमेश आडे हा व्यंकट बिराजदार या गाडी मालकाच्या गाडीवरती ऊसतोडीला होता आणि तो ऊस तोडून ऊसाची गाडी भरत असताना स्वतःचा तोल गेल्याने तो गाडीवरून खाली पडला आणि डोक्यावर आदळलेला आहे आणि गंभीर अवस्थेमध्ये या लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हा ऊसतोड कामगार उपचारासाठी या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. ऊसतोड कामगाराची परिस्थिती नाजूक आहे, डोक्याला मार लागलेला आहे आणि आताच आम्ही त्या कामगाराची भेट घेतलो आणि त्याच्या मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी झालेल्या आहेत. आणि कारखाना प्रशासनाला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, आपल्या कारखाना प्रशासनाकडून या ऊसतोड बांधवांना आर्थिक मदत द्यावी, कारण का या कामगाराची परिस्थिती फार नाजूक झालेली आहे आणि या कारखाना प्रशासनाने या ऊसतोड कामगाराची सदिच्छा भेट घेणं जरुरीचं आहे. त्यांना ते कारखाना प्रशासनाचे शेतकी अधिकारी यांना देखील मी बोललेलो आहे. गाडी वाहन मालकांना देखील मी त्यांना कळकळीची विनंती केली आहे. त्यांच्या माध्यमातून देखील या ऊसतोड बांधवांना आर्थिक मदत व्हायला पाहिजे अशी विनंती केलेली आहे. आणि या महाराष्ट्रातील कारखाना प्रशासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे, प्रत्येक साखर कारखान्याच्या गाळप हंगामामध्ये त्यांच्या कारखान्याअंतर्गत जे काही ऊसतोडीला ऊसतोड कामगार येतात त्यांची नोंदी घेणं गरजेचं आहे आणि त्यांचा विमा देखील उतरवणं फार अत्यंत गरजेचं आहे. आणि दवाखान्याचा खर्च या कामगारांना न झेपण्यासारखा आहे. त्यांची नुकसान भरपाई देण्यासाठी कारखाना प्रशासनाने आर्थिक मदत करावीच ही एक विनंती आहे. आणि या ऊसतोड महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक माननीय गोरवे साहेब यांना देखील कळकळीची विनंती आहे, ज्या पद्धतीनं आमच्या संघटनेच्या माध्यमातून ज्या काही मागण्या आम्ही आपल्याकडे केलेली होती त्या मागण्याला सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब यांनी मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर प्रधान सचिव साहेब हर्षदीपजी कांबळे साहेब यांनी देखील त्यांच्या स्तरावरून मंजुरी दिलेली आहे आणि त्या मंजुरी दिलेल्या योजनानिहाय आपण आपल्या संचालकाच्या बैठकीमध्ये ते विषय चर्चेला घेऊन आपण त्या विषयाला मंजुरी देऊन तात्काळ जर शासन निर्णय पारित केलं तर या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांना ज्या मंजुरी मिळालेल्या योजना ते लवकरात लवकर कार्यान्वित होतील, एवढीच माझी एक कळकळीची विनंती आहे. आपल्या स्तरावर जे काय अशा घटना घडणाऱ्या ऊसतोड कामगारांना आर्थिक मदत देण्यासाठी शासन निर्णय पारित होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं या वेगवेगळ्या घटनेमध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये ऊसतोड कामगाराच्या घटना घडत आहेत, या पद्धतीनं आम्ही सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब यांच्यासमोर सादर केलेलं आहे, त्यांनी मंजुरी दिलेली आहे. परंतु या ऊसतोड घटनेमध्ये जे काही वेगवेगळ्या घटनेमध्ये ऊसतोड कामगारांना इजा होतात, घातपात होतात, मृत्युमुखी पडतात, तर आपल्या स्तरावरून सरसकट आर्थिक मदत देण्यासाठी शासन निर्णय लवकरात लवकर पारित व्हावं, एवढीच माझी सामाजिक न्याय मंत्रालयाचे प्रधान सचिव साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे.
Press the bell icon. Never miss an update.